नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट Mahadev salunkhe आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण एका जिवंत अशा विषयामध्ये जो अतिशय संवेदनशील विषय निर्माण झालेला आहे त्या विषयावर आपण आता संवाद साधतोय. आणि तो विषय असा आहे की नामदार सुप्रीम कोर्टच्या एका न्याय निर्णयानं जो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जो जनप्रक्षोभ निर्माण झाला त्याच्यामध्ये जी काही वस्तुस्थिती निर्माण झाली आणि जी परिस्थिती निर्माण झाली त्यावर आपण आज याच्यामध्ये संवाद साधतोय. तर वस्तुस्थिती काय आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी या गावी जो एक जैन धर्मियांचा मठ आहे, या मठातील माधुरी उर्फ महादेवी नावाची जी हत्ती आहे या हत्तीला नामदार सुप्रीम कोर्टच्या आदेशानं वनतारा या रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये दाखल करण्यात आला. आणि ते दाखल करण्याच्या पूर्वी त्या परिसरामध्ये गावामध्ये एक प्रक्षोभ निर्माण झाला, एक लोकभावना जागृत झाली आणि त्या लोकभावना जागृत झाल्यानंतर सोशल माध्यमावर मोठ्या पद्धतीनं एक संवेदनशील असा हा त्या हत्तीनीला परत आणण्यासाठीचा एक उपक्रम सुरू झाला. आणि त्यामध्ये मग जिओचं जोडणी असेल, जे कॉल रेकॉर्डिंग कॉल कॉल म्हणजे मोबाईलची जोडणी आहे तेही बंद करण्यात आली काही ठिकाणी. आणि मग लोकांच्या माध्यमातून लोकभावना निर्माण झाली. मग त्याच्यानंतर याच्यामध्ये लोकप्रतिनिधींनी सुद्धा लक्ष घातलं आणि मग हे परत आणण्यासाठीची जी काय प्रक्रिया आहे ही प्रक्रिया सुरू करण्यासाठीची जी काय लोकप्रतिनिधींच्या मार्फत हालचाली सुरू झाल्या. परंतु नांदणी यामध्ये जो काय झालेला तो ही जी परिस्थिती आहे आणि घडलेला प्रकार आहे तो पहिल्यांदा घडलेला नाही. मित्रांनो, मला सांगायचं आहे की ही पेटा संस्था काय आहे, पेटा संस्था कोणत्या उद्देशाने हे काम करते आणि त्यांचा जो उद्देश आहे तो स्वच्छ उद्देश आहे का, त्याच्या मागे काय हिंदू धर्म टार्गेट करण्याकरता हिंदी हिंदू धर्मातले उत्सव, हिंदू धर्मातल्या सण आणि ते टार्गेट करण्याकरता त्यांच्या जो उद्देश आहे तो उद्देशाला फलद्रूप करण्याकरता भारतातल्या काही कायद्यांचा आधार घेऊन, कायदेशीर प्रक्रियेचा आधार घेऊन भारतातल्या धार्मिक संस्थांवर आघात करण्याचा काय परिणाम, काय प्रकार सुरू आहे का, याच्याबद्दलची जी काय माहिती आहे ती या फेसबुकद्वारे ही अनेक वर्षानुवर्ष या देशामध्ये या गावामध्ये चालू आहे. आणि या नागपंचमीला गावातील लोक म्हणजे परंपरेनुसार धार्मिक श्रद्धेनुसार नाग पकडून आणून त्याची विधिवत पूजा करून मग नागपंचमी झाल्यानंतर परत त्याला जंगलामध्ये सोडत होते. अशा पद्धतीची परंपरा हजारो वर्ष या देशातील बत्तीस शिराळे या गावी म्हणजे आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये चालू होती. याच नागपंचमीवर अशाच संस्थेनं लिटिगेशन करून ती जी परंपरा आहे ती पूर्णपणे बंद पाडली आणि त्याचा परिणाम काय झाला की नागपंचमीचा जो सण या बत्तीस शिराळ्यामध्ये जो मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो यासाठी जगाच्या कान्याकोपऱ्यातून लोक येत होती आणि त्यामध्ये मग नाग बघणं नाग बघणं असेल किंवा त्याची पूजा करणं असेल किंवा त्यांची शोभा यात्रा असेल, या सगळ्या गोष्टी तिथं घडत होत्या आणि त्यातून एक धार्मिक भावना त्याच्यामध्ये दृढ होत होती. एक धार्मिक भावना त्यातनं निर्माण होऊन जनसमुदाय उत्सव स्वरूपात लोक एकत्र येत होती आणि त्या एका भावनेला छेद देण्यासाठी तिथं हा एक प्रकार घडला, तो झाला बत्तीस शिराळ्याचा एक सब्जेक्ट. मग बत्तीस शिराळ्याच्या सब्जेक्ट नंतर आणखीन काय घडलं देशामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये किंवा तामिळनाडूमध्ये की शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा मित्र असणारा जो बैल आहे, या बैलाच्या माध्यमातून शेतकरी शेती करत असतो, त्याची निगा करत असतो, तिची काळजी घेत असतो आणि अशा बैलाचा वापर करून शेतकरी मनोरंजना करता सुद्धा बैल शर्यती करत असतो. तामिळनाडूमध्ये जलीकुट्टी नावाचा सण साजरा होत असतो आणि याच्यावर सुद्धा या संस्थेमार्फत काय झालं, लिटिगेशन झालं. आपल्या अनिमल प्रोटेक्शन ऍक्ट खाली किंवा वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्टचा वापर करून ह्या संस्था कुठे गेल्या, हायकोर्टला गेल्या, सुप्रीम कोर्टला गेला आणि शेवटी कायद्याचं पालन करणं हे न्यायव्यवस्थेचं काम आहे आणि त्याच्या माध्यमातून जजमेंट्स मिळवून पुन्हा महाराष्ट्रामध्ये बैलाच्या शर्यती बंद झाल्या, तामिळनाडूमध्ये जलीकुट्टी बंद झालं आणि मग अशा स्थितीमध्ये बैलाची शर्यती बंद झाल्या, जलकुट्टी बंद बंद झाले आणि त्यामुळं भारतातला जो गोवंश आहे हा गोवंश परत धोक्यात येऊ लागला. या माध्यमातून बैल शर्यतीच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल होत असते, प्रचंड प्रमाणामध्ये लोक एकत्र येत असतात, हे गावच्या जत्रेच्या निमित्तानं ते एकत्र येत असतात, उत्सवाच्या निमित्ताने एकत्र असतात आणि त्यातून एक धर्माची भावना, एक एकसंधतेची भावना महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये निर्माण होत असते. म्हणजे ही जी भावना आहे ही विविध सणांच्या माध्यमातून, विविध धार्मिक उत्सवांच्या माध्यमातून बैलांचा ती शर्यत वजाच असते त्याच्या माध्यमातून होत असते. अशा या धार्मिक सणांना किंवा धार्मिक उत्सवांना, धार्मिक ठिकाणांना टार्गेट केलं जातंय का, हा आजचा आपल्या संवादाचा भाग आहे.
आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक वेळेला एका संस्थेचं नाव समोर येतं, ती संस्था पेटा आहे. आणि या पेटाच्या माध्यमातून नांदणी गावामध्ये, नांदणी धर्मसंस्थांमध्ये किंवा मठामध्ये जी घटना घडली ही या देशातली पहिली घटना नव्हती आणि ही शेवटचीही घटना नसेल. कारण परंतु का यापूर्वी यापूर्वी असाच हत्ती जो पालीच्या खंडेरायाची मिरवणूक काढण्याकरता वापरला जात होता, तो हत्ती सुद्धा अशाच पद्धतीनं अशा संस्थांच्या माध्यमातून तो पाली शहरात, पाली गावातून नेला. आता हे पाली गाव की जिथं म्हाळसाकांत आणि खंडोबाचं विवाह सोहळा पार पाडतो आणि या विवाह सोहळ्यासाठी खंडेरायाची मिरवणूक या हत्तीवरनं काढली जाते आणि ही मिरवणूक बघण्याकरता लाखो लोक या पालीमध्ये येत असतात. आणि या खंडेरायाची मिरवणूक ही पालीवरनं, खंडेरायाची मिरवणूक ही हत्तीवरनं काढण्याची परंपरा आहे, ही हजारो वर्षापूर्वीपासून चालत आलेली आहे. आणि या मिरवणुकीमध्ये लाखो लोक, अनेक जाती धर्माचे लोक, अनेक जाती धर्माचे म्हणजे त्याच्यामध्ये जाती हा विषयच नाही, या अनेक जातीचे लोक, हिंदू लोक एकत्र येऊन हा सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करत होते, हे उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करत होते. आणि ज्या दिवसापासून हा हत्ती, या हत्तीवरील मिरवणूक बंद झाली, तिथल्या उत्सवावर त्याचा परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. असाच हत्ती औंधच्या संस्थानात मध्ये होता, तो यमाई संस्थांकडे होता, औंधच्या संस्थानाकडे. तो ही हत्ती अशा संस्थेच्या माध्यमातून त्याचं रिहॅबिलिटेशन करण्यात आलं. ज्योतिबा देवस्थानचा जो हत्ती आहे म्हणजे वाडी रत्नागिरी कोल्हापूर मधला, त्याही हत्तीला अशा संस्थेच्या माध्यमातून या धर्मसंस्थानाकडून किंवा देवस्थानच्या ताब्यातून हा रिहॅबिलिटेशनला नेण्यात आला. आणि तिथंही आता आणि आता सद्य परिस्थितीमध्ये ही परिस्थिती नांदणी येथे अनुभवली, म्हणजे आपल्याला पाहायला मिळाली. आणि तिथं मग हा जनप्रक्षोभ निर्माण झाला. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य आपलं असं आहे की का टार्गेट केलं जाते या वार वारंवार वर्षानुवर्ष आपल्या परंपरेमध्ये ज्या धार्मिक विधी आहेत, जे धार्मिक आपण परिपाठ काढून ठेवलेले आहेत, जे पाडून ठेवलेले आहेत, जे वर्षानुवर्ष आपण त्याला फॉलो करत आलो, त्याच धार्मिक परिपाठाला, त्या धार्मिक आस्थेला बोट लावण्याचं काम या संस्थाकडनं का केलं जातंय?
हे फार महत्वाचं आहे आणि त्याच्यावर आपण सर्वसामान्य जनतेनं, सर्वसामान्य हिंदू लोकांनी विचार करणं अतिशय गरजेचं आहे की काहीतरी या संस्थांच्या माध्यमातून शिस्त आहे की ते हिंदू धर्माच्या आस्थेवर परिणाम करायला लागलेला आहे. मित्रांनो, ही जी पेटा संस्था आहे, या पेटा संस्थेला माझं असं म्हणणं आहे की एकदा पेटवलं पाहिजे. ही पेटा संस्था काय करते, ही कुठली आहे, याचा जन्म कुठं झाला, भारताशी काय संबंध त्याचा, भारतामध्ये हे पहिल्यांदाच घडतंय का, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं जर आपण पाहिली तर ही पेटा संस्था मूळची ही ऑर्गनायझेशन युएसए मधलं आहे, म्हणजे अमेरिकेतलं ऑर्गनायझेशन आहे. हे एकोणीसशे शहाऐंशी ला तिकडं चालू झालं आणि दोन हजार साली हे भारतात सुरू झालं आणि त्याचं ऑफिस सुरू झालं मुंबईमध्ये. आता या पेटा संस्थेला फक्त या देशातील जे धार्मिक स्थळावर जे आपण प्राणी वापरतोय, धार्मिक स्थळावर जी आपली आस्था निर्माण झाली आहे, हेच यांना पहिल्यांदा दिसलं का, हेच यांनी का टार्गेट केलं, किंवा इतर ठिकाणी प्राण्यांवर जे अत्याचार होत आहेत त्याबद्दल हे पेटा संस्था काय करते याचा आपण अभ्यास केला पाहिजे किंवा एक बारीक निरीक्षण केलं पाहिजे. या पेटा संस्थेचं नक्की म्हणणं काय आहे की या देशामधील जे देवस्थान आहेत, हे धार्मिक संस्था आहेत, या धार्मिक संस्थांमध्ये जे आम्ही धार्मिक परंपरेसाठी जे हत्ती आम्ही त्यांची सेवा करतो, त्यांची जतन, लोकांचं त्यांच्यावर प्रेम आहे आणि त्यांनीही लोकांना कधीही पद्धतीनं कसलाही नुकसान केलेलं नाही, इंजुरी केलेली नाही. असं असताना सुद्धा या पेटा संस्थेला याच्यामध्ये त्या प्राण्यांना इजा होते, दुखापत होते, हे कुठल्या पद्धतीनं स्वप्न पडलं आणि त्यांनी मग याचा उहापोह करण्याकरता किंवा याची दुखती नस पकडण्याकरता यांनी wild life protection act, animal protection act अशा कायद्यांचा वापर करून हायकोर्टला याच्यामध्ये त्यांनी याचिका दाखल केली आणि कोर्टाने सुद्धा त्याच्यामध्ये मग हाय पॉवर कमिटी नेमले आणि हाय पॉवर कमिटीमध्ये सुद्धा कोण लोक आहेत ही जर आपण प्रत्येक वेळेला जर काढून पाहिलं तर हाय पॉवर कमिटीमधली लोकांची नावं बघा, ती कोण आहेत, त्यांचा धर्माशी काही संबंध आहे का, हेही आपण तपासलं पाहिजे. तर ज्या ज्या वेळेला अशा कमिट्या नेमल्या गेल्या त्या त्या वेळेला या कमिटींनी चुकीचा असा रिपोर्ट हायकोर्टला पाठवला. चुकीच्या पद्धतीनं, चुकीचा जी वास्तव नाही अशा पद्धतीचा रिपोर्ट पाठवला की त्या अॅनिमलला, त्या प्राण्याला कशाच्या तरी माध्यमातून इजा होते, तो प्राणी हा मेंटली डिस्टर्ब आहे असं सुद्धा रिपोर्टमध्ये काही रिपोर्टमध्ये म्हटलं गेलं. मग मेंटली त्याच्यामध्ये डिस्टर्ब आहे असं जर त्याच्यामध्ये म्हणणं असेल तर या प्राण्यांनी कुणाला इजा पोहोचवली का, हा पण एक प्रश्न आहे. मग अशा पद्धतीचं हे खोटं रिपोर्टिंग करून हायकोर्टला पाठवून आणि हायकोर्टची हायकोर्टनं या रिपोर्टिंगवर विस्तू का तर ते एक्सपर्ट रिपोर्ट असतात, त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्यामध्ये अशा प्राण्यांचं रि रिहॅबिलिटेशन केलं. मग जर आपण स्पेसिफिक नांदणी येथील धर्म मठातील हत्तीबद्दल जर बोलायचं म्हटलं तर याच्यामध्ये एक त्या रिपोर्टमध्ये एक शब्द लिहिलाय की हा हत्ती मेंटली डिस्टर्ब आहे. आणि मग मेंटली डिस्टर्ब जर हत्ती असेल तर ज्या वेळेला त्याची विदाई चालली होती, ज्या वेळेला तो वनतारा अभयारण्यामध्ये त्याला पाठवायचं चाललं होतं, गावातनं फार मोठ्या पद्धतीनं त्याची मिरवणूक चालली होती, हजारो लोक रस्त्यावर होती, हजारो लोक त्याला गोंजरत होती, त्या डोळ्या हत्तीच्या डोळ्यातनं पाणी येत होतं. जर मेंटल डिस्टर्ब असणारा हत्ती त्या हजारो लोकांच्या गर्दीतनं कसा शांतपणे चालेल? तिथं तिथं काहीतरी कोणाला तरी दुखापत करायला पाहिजे होती. तर हे जे काय रिपोर्टिंग केलेलं आहे हे सोकॉल्ड रिपोर्टिंग हे सुद्धा चुकीचं आहे आणि याच्या माध्यम याच्या पाठीमागे एक षडयंत्र चालू आहे. आणि षडयंत्र काय की एकीकडनं सायलेंट पद्धतीनं जी मिशनऱ्यांच्या मार्फत काम चालू आहे त्याच पद्धतीनं हे दुसरं काम चालू आहे की हिंदूंचं हिंदू आणि हा हिंदुस्थान हा धार्मिक आस्थेवर एकसंध आहे आणि ही धार्मिक आस्था ही जर कमकुवत करायची असेल, पोकळ करायची असेल तर हिंदूंचे सण, हिंदूंचे धर्म उत्सव आणि हिंदूंच्या धार्मिक परंपरा ह्या मोडीत काढल्या पाहिजेत या अशा संस्थांना वाटते. आणि ह्या संस्थांनी या अशा ऑर्गनायझेशन स्थापन करून कायद्याचा वापर करून अशा प्रकारे या पद्धतीनं आपल्या विरोधामध्ये कायदेशीररित्या जजमेंट घेऊन अशा पद्धतीनं आपले उत्सव संपवायचा प्रयत्न केला. मित्रांनो, केवळ एक हत्ती नांदणी मठातून रिहॅबिलिटेशनला गेला इथपर्यंत हा विषय सीमित नाही किंवा इथपर्यंतच विषय मर्यादित नाही, तर हा विषय फार मोठा परिणाम करणार आहे. कारण की या देशातले धर्मस्थळ, या देशातले धार्मिक उत्सव, या देशातले धार्मिक सण आणि धार्मिक मिरवणुका या पूर अशा पद्धतीनं खिळखिळ्या करून हे मोडीत काढायचं काम चाललंय की जेणेकरून या धार्मिक आस्थेवर जी हिंदुस्थान उभा आहे या हिंदुस्थानची ही धार्मिक आस्था संपवायचं कटकारस्थान या संस्थांच्या माध्यमातून केले जाते.
हत्ती नेला त्यावेळेला निर्माण व्हायला पाहिजे होता. हा यमाईचा हत्ती नेला त्यावेळेला पण निर्माण व्हायला पाहिजे होता. परंतु उशिरा का होईना पण आपला हिंदू आता जागृत व्हायला लागलाय आणि हिंदूंनी जागृत राहिलं पाहिजे, जागृत झालं पाहिजे की आपले सण उठले, प्राण्यांचा वापर किंवा प्राण्यांचं जतन तुम्हाला वाईट वाटलं, पण जर या पेटा संस्थेला खरंच जर प्राण्यांबद्दल काय आत्मीयता असेल तर त्यांनी दुबईत जावं आणि दुबईत जे प्रोटेक्शन करतोय तर कराडमध्ये आमच्या भरपूर भटके कुत्रे निर्माण झालेत, ते चावा घेतात जाणाऱ्या येणाऱ्या बारक्या माणसांना, यांना शाळेतल्या मुलांना, लोकांना त्रास देतात. यांना सुद्धा लक्षात ठेवतो की जसं आपल्या नांदणीच्या मठातली जी माधुरी किंवा महादेवी महादेवी नावाची हत्या आहे ती येण्यासाठी लोकप्रतिनिधी प्रयत्न करतायत. लेख लोक त्या अॅनिमलला तिथं अडॉप्ट करून राहणं शक्य नसतं आणि अशा स्थितीमध्ये त्या अॅनिमलला तिथं त्याचं जीवन जगणं अतिशय कठीण जास्त. ही बाब या पेटावाल्यांना किंवा इतर सामाजिक अॅनिमलचं प्रोटेक्शन करणाऱ्या ऑर्गनायझेशनला समजण्या एवढे ते ऑर्गनायझेशन खुळं नाही, तरी सुद्धा त्यांनी हा घाट गाठलेला आहे, कारण त्यांचा उद्देश हा स्वच्छ नाही. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करेन की ही लढाई, ही लोकभावना आपण पुढे तशीच रेटत नेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.